आजच्या काळात ट्रोलर नावाची एक जमात आलेली आहे की ती त्या व्यक्तीचं काम न बघता त्यांच्यावर तुटून पडतं. तर ह्या सगळ्याकडं म्हणजे तुम्ही तुम्ही मला सोशल मीडियावर दिसता, पण मला सुप्रियाजी तेवढ्या दिसत नाहीत. तर तुम्हाला कधी तुमची चर्चा होती का किंवा तुम्हाला ह्या गोष्टी माहिती आहेत का?
हं.
आपण थोडंसं ह्याच्याबाबतही बोलू म्हणजे आपल्याला कळेल त्याबद्दल.
हो, नाही, नाही, माहिती नक्कीच अ, मला माहिती नसलं तरी माहिती करून देतात. मग श्रिया सांगते, "आई हे बघू नकोस तू" किंवा असं.
हम्म, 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 हम्म.
मग मी नाही बघत आणि नंतर कधीतरी जाऊन बघते. मग मला वाईटही खूप वाटतं, की का असं एवढं काय म्हणजे ते बरं आणि म- म- बरं त्याच्यातनं मी काहीतरी असंही करण्याचा प्रयत्न करते, की आपल्याकडनं काही चूक झाली असेल तर ते अ, आपण सा सुधारू शकतो का?
अगदी. हम्म.
पण नंतर लक्षात येतं हे आपल्या चुकीचं काही नाही आहे.
हम्म. बरोबर.
हे अ, ह्यांना काही पडलेली नाही आहे. ह्यांचं फक्त काम तेच आहे की टोचून टोचून बोलायचं.
बरोबर. बरोबर.
कारण सांगण्याच्या पद्धती पण खूप असतात. कितीतरी प्रेमळ अ, प्रेक्षक असतात जे आम्हाला सांगतात, तशा तशा ह्यानी पण सांगतात, डी एम करून सांगतात की असं का, असं का नाही.
अगदी. हम्म. हम्म. हम्म.
पण तसंही सांगू हे ह्यांना फक्त आपल्याला वाईट वाटू वा वा म्हणजे आपल्याला किती हर्ट क होईल एवढंच त्यांना हवं आहे.
हम्म. बरोबर.